लातूर जिल्ह्याचे आमदार, राजकारणाचा प्रदीर्घ अनुभव, महाराष्ट्रात ज्या ज्या वेळेस दुष्काळाचं सावट असतं त्या त्यावेळेस अण्णांचा अनुभव दोन्ही सभागृहात घेतात. आणि सुदर्शन कोतकर नगर जिल्ह्याचा पोरगा आहे, पुण्याला सराव करतोय, शमरामदादा तालीम पुणे, अभिजित खटके पैलवानचा पट्टा. आणि या कुस्तीला पंच,
शेवटची कुस्ती ऐका ना, पंच कमिटी सगळेच खाली बसू द्या. चला आपण खाली, आमदार साहेब थांबतील. एवढे
या कुस्तीला पंच
सईद भाई, सईद भाई तुम्ही पण चला,
वा महाराष्ट्र केसरी दोन हजार पाच सालच्या महाराष्ट्र केसरीच्या गदेवरती ज्यांनी आपलं नाव कोरलं ते सैदभाऊ चाऊस पंच म्हणून आखाड्यावरती गेलेले आहे.
तुम्ही जा.
त्यांना सहाय्यक पंच म्हणून शिवछत्रपती पुरस्काराचे मानकरी बाळासाहेब आवारे आणि या गावचे विद्यमान सरपंच युवराजदादा पाटील, माजी सरपंच रामभाऊ मजूरकर, यात्रा कमिटीसाठी अहोरात्र झटणारी माणसं.
पंच थोडे फिरते राहा म्हणजे बाकीच्या लोकांना कुस्ती दिसेल. ही कुस्ती निकाली झाली पाहिजे. निकाली कुस्ती झाली तर माझे परत पाच पाच हजार.
वा, आमदार साहेब म्हणतात कुस्ती निकाली करा पैलवान,
आता
दोन लाख देऊन वरून पाच पाच हजार देतो म्हणतात.
आताच्या या
आणि कुस्ती जर निकाली झाली नाही तर मग ठरलेल्या रकमेतले पाच पाच हजार कमी केले जातील, याची नोंद घ्या.
नाही नाही तसे नाही देणार आहेत बक्षीस म्हणून त्यांना.
वा, दानशूर माणसं आहेत. खर तर मी असं म्हणणार होतो नाही झालं तर आंघोळ्या करून निघा, पण आमदार साहेब म्हणतात तसं नाही, त्यांना झाली तरी देणार आहे, नाही झालं तरी बक्षीस देणार आहे. कुस्ती करा, देवावरती विश्वास ठेवणारी माणसं आहे, दृढ विश्वास असला पाहिजे.
दोन लाख बी रोख आलेत आणि आत्ताचे पाच पाच हजार बी अण्णांनी रोख आहेत माझ्याकडं.
हो, दोन लाख दहा हजार रुपये रोख आले, रोखीचा व्यवहार आहे. सुदर्शन कोतकर आक्रमक झालेला निळ्या लांगेचा. देवावरती विश्वास असला पाहिजे खर तर. आणि सादिक भाई म्हणतात आता दोघांची वाटणी करू. माझ्यासाठी पुन्हा आमदार साहेबांनी शाबासकीची थाप म्हणून दोन हजार रुपयाचं बक्षीस दिलेलं आहे. धन्यवाद आमदार साहेब.
ए वाजवू नका, वाजवायचं बंद करा.
वा,
कुस्तीत वाजवायचं काम अत्यंत कमी केलं पाहिजे. हे
या महाराष्ट्राचे जागतिक दर्जाचे हृदयरोग तज्ञ डॉक्टर नीतू मांडके साहेब होऊन गेले, ज्यांनी हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंच्या हृदय वरती शस्त्रक्रिया केली. त्यांचा कर्तृत्वावर विश्वास होता. पुढं अंबानी परिवारानं त्यांच्यासाठी मोठं हॉस्पिटल बांधलं मुंबईला आणि विमानतळाची व्यवस्था केली होती त्यांच्या हॉस्पिटलवर. का तर बाहेरून आलेले पेशंट वेळेत त्याच्यावरती उपचार केले जावे. पुढं एक दिवस असा आला की डॉक्टर नीतू मांडकेंना भारत सरकारनं त्यांच्या कार्याची दखल घेतली आणि दिल्लीला बोलावून आलं, तुमचा सत्कार ठेवलेला, या या तारखेला तुम्ही दुपारी एक वाजता तिथं पोहोचा. नीतू मांडके साहेब संध्याकाळी विमानानं निघाले मुंबईतून, पुढं अर्ध्या रस्त्यात गेले आणि एका ठिकाणी एका विमानतळावर विमान लँड झालं आणि ध्वनिक्षेपकावरून आवाज आला. पुढचे दहा तास विमान हलणार नाही, इथून वातावरणात पुढे बिघाड झालेला. नीतू मांडके साहेबांना ठरवलं आता आपण वेळेत कसं पोहोचणार. गाडी भाड्याची गाडी केली. डॉक्टर नीतू मांडके यांनी निघाले, बाय रोड निघाले. धुवाधार पाऊस होता, विजा चमकत होत्या, आभाळ कडाडत होता. रस्त्याने जात असताना एका अरुंद पुलावरून गाडी दुसऱ्या बाजूला गेली. दहा किलोमीटर, वीस किलोमीटर, पन्नास किलोमीटर गाडी रस्ता चुकला. डॉक्टरांनी ड्रायव्हरचा हात दाबला आणि सांगितलं आता आपण रस्ता चुकलोय, कुठंतरी तास दोन तास आराम करू, रात्रीचा प्रवास करणं कठीण आहे. मग समोर एक झोपडी दिसली, झोपडीचा दरवाजा उघडला, दरवाजावर थाप आणली, आतून थरथरे हात थरथरत्या हातानं दरवाजा उघडला गेला आणि डॉक्टर नीतू मांडके साहेब म्हणले आम्ही थोडा वेळ इथं आराम करतो, आम्ही रस्ता चुकलोय, प्रवासी आम्ही. त्या मातेनं आत घेतलं,
माती टाका, माती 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 टाका अंगावर.
बसण्यासाठी गोंगडं टाकलं, तांब्यावर पाणी दिलं, सांगितलं अतिथी देवो भव, आपण बसा. पण त्या पाळण्यात बसून का बघायला लागले, असं का धोका देते? त्या मातेनं सांगितलं तुम्ही कोण का असाना माझ्या घरी आलाय, तुम्हाला चहा करते. चहा टाकला, पुन्हा ती माता येऊन पुन्हा ती दोरी वडायला लागली, पुन्हा नामस्मरण चालू झालं, श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी हे नाथ नारायण वासुदेवा.
डॉक्टर साहेबांच्या लक्षात आलं, त्यांना दम निघाला. त्या बाईला विचारलं, ताई खूप वेळ झाला तुम्ही या निर्जीव असलेल्या मूर्तीला झोका देताय, यानं काय होणार आहे? सांगितलं, बाबा तुम्ही कोण आहे मला माहित नाही, पण पलीकडच्या खाटावर झोपलेलं माझं पाच वर्षाचं बाळ आहे, त्याच्या हृदयाला होल आहे आणि गेली तीन वर्ष झालं या बाळाचे वडील या जगातून निघून गेले. जेवढं होतं नव्हतं तेवढं आम्ही दवाखाना बघितलं, डॉक्टरांनी सांगितलं याला शेवटचा उपाय मुंबईला डॉक्टर नीतू मांडके नावाचा डॉक्टर ते करू शकतात आणि जर तुम्ही तिथं गेला तर हे बाळ जिवंत राहू शकतंय. त्या बाईनं हे सांगितलं, डॉक्टरांच्या डोळ्यातून पाणी गळगळ व्हायला लागलं आणि मग म्हणले जर कोणी मला त्या डॉक्टरापर्यंत पोचवेल म्हणून मी देवाचा धावा करते, तुम्ही कोण आहे एवढं सांगा. डॉक्टर उठून उभा राहिल्याने हात जोडलं, ताई ज्या माणसासाठी तुम्ही देवाचा धावा करताय तो डॉक्टर नीतू मांडके आज तुमच्या झोपडीत उभा आहे, माझ्या गाडीत बसा, मी तुमच्या मुलाला नीट करून देतो. देवावरती त्या मावशीचा विश्वास होता, तेवढा दृढ विश्वास. नीतू मांडके स्वतः दारात गेले तर नीतू मांडकेंना त्यापासून मनात ठरवलं, कर्तृत्वापेक्षा देवावरही विश्वास असला पाहिजे. हे आवडलं असेल तर टाळ्या वाजवायला काही हरकत नाही. अशी देवावरती दृढ विश्वास असावा, श्रद्धा असावी, अंधश्रद्धा नसावी. अशी माणसं या समाजात होऊन गेली. अंतिम टप्प्यातलं मैदान, दोन्ही पैलवान घामानं थपथपून गेले, घामानं भिजून गेले. पाण्यानं भिजतात ते फक्त कपडे बदलतात आणि घामानं भिजतात ती माणसं इतिहास बदलतात. आणि ही दर्दी मंडळी अतिशय प्रेमाळ माणसं आहेत. या भागातली कुस्तीवरचं प्रेम आहे. आमदार साहेब जरा आजूबाजूला बघा, तटबंदीचा एकही चिरा हलायला तयार नाही. ही तुमच्यावरच, या कुस्तीवरच, या देवावरचं प्रेम इथं दिसून यायला लागलेलं आहे. मौलाली बाबाचे भक्त आहेत, इथं सर्व धर्म येतात. कुणी या अली करके आता है, कोई बजरंग बली करके आता है, दोनों का मकसद एक होता है. कोई मंदिर बनाओ, कोई मस्जिद बनाओ, दोनों का पत्थर एक होता है. किसी के बहकावे मत आना. या भारत मातेत आपण जन्माला आलोय, या मातीची सेवा करणं हे आपलं कर्तव्य आहे. ही तरुण पिढी,
अनिल, पुढच्या वर्षी असंच मैदान ठेवा.
वा,
यंदा दहा बारा ठेवलंय, पुढच्या वर्षी संख्या वाढवा. हा माल बी वाढवा आणि संख्या वाढवा.
हे बघा, सरपंच साहेब आणि माजी सरपंच साहेब दोघं आत उभा आहे. तुम्हाला मी अण्णांच्या साक्षीने आव्हान करतोय, तुम्ही जर मोठं मैदान घेणार असला तर दोघं जर हात वर करा. तुमचा हात म्हणजे गावाचा हात. डेप्युटी सरपंच आपण बी हात वर करा.
साहेब, पुढच्या वर्षी दोन महाराष्ट्र केसरी शेवटची कुस्ती होईल.
वा, करा की टाळ्या, टाळ्या करा टाळ्या. या वर्षी भावी महाराष्ट्र केसरी, पुढच्या वर्षी दोन महाराष्ट्र केसरी याच आकड्यात लढतील हा शब्द सरपंचांनी दिलेला आहे आमदार साहेबांच्या साक्षीने. आणि पंचांचा निर्णय
आमदार आमदार साहेब साक्षी नाही, शेवटची कुस्तीच आमदार साहेबाची राहील.
वा वा, हे अशी बांधून घ्यायला माणूस पक्का आहे. शेवटची कुस्ती आमदार साहेबांतर्फेच राहणार आहे पुढची.
हे पहा, आपल्या बऱ्याच जणांना वाटत असेल असं कसं, परंतु हे दोन्ही ताकदीचे पैलवान आहे, ताकदीचे पैलवान आहे.
हो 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 हो.